Hello everyone, I hope everyone is doing good. This is Brushika, you guys are watching my YouTube channel Vishal Shelar. तर आज आहे थर्टीन जुलै, माझा डॅडींचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही निघालेलो आहोत पंढरपूर वारीला. येस, बिना टाइम वेस्ट करता let's begin with the vlog.
कुंकुवाच्या इथं.
Happy birthday.
Thank you.
एकत्र आहे का एवढा?
Ramakrishna Hari.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा विशाल दादा.
Thank you.
रामकृष्ण हरी. किती छान दिवस हे आलाय ना, आपली वारी पण एकदम मस्त वारी, एकदम छान दिवशी.
Ramakrishna Hari. नक्कीच नक्की. आज बोलवूनच येतात.
हो ना, छानच छानच मस्त.
वाढदिवसाला तू बाकी काही पार्ट्या नाही करायच्या आज तू.
बरोबर आहे, आज देवदर्शन देव माझ्याकडेच यायचं. बरोबर आहे, बरोबर आहे, छानच.
पंढरपूर.
Hello, many many happy returns of the day.
Thank you ताई. Ramakrishna Hari.
नमस्कार, हे माझे हे.
वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you बंधू, thank you. Ramakrishna Hari, Ramakrishna
मागच्या वेळी कोण कमी होत?
हो पराग दादा, ती
Hari.
अरे
टायमावर रेडी होणं कुठे राहिली अजून?
येस, चलो Pandharpur.
Hello.
आज आपण अं, विशाल दादांचा बर्थडे आहे.
Yes, आज चलो पंढरपुरात.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पंढरपुरात हा. पंढरपूरला आपण वाढदिवस साजरा करणार आहोत विशालचा आणि खूप मजा करणार आहोत.
Thank you भाऊ, thank you,
बघा बघा.
अरे बायको राहिली कुठे?
thank you, thank you बंधू.
कव्हर करत माऊलींच्या पालखीचं दर्शन घेत आपल्याला.
ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.
गणपती बाप्पा.
तुझी माऊली वारी संकटाला, महिमा तुझी माऊली वारी संकटाला.
दिले त्याचे मला माहिती आहे विशाल. हां, त्याने आणले. हां हां, ते फिरवायला गेले होते पालखी.
राहिला आपापल्या बाजूचे बघा मेंबर आलेत का?
हो, आले.
आहेत आहेत हे आहेत.
विशाल आहे का? विशाल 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 राहिला नाही ना?
आहे आहे.
बघा विशाल राहिला का?
बर्थडे बॉय कुठे? Birthday boy.
राहू दे. हरी जय जय राम.
माऊलीच मूर्ती विठ्ठलाची.
एवढं जवळ दिलंय. नाश्ता पास्ता द्या इकडे. गोड आंबट मिरची, मिरची गोड आहे. रामकृष्ण हरी.
शिव, तुझा चेहरा दाखव.
माझ्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांना लाडूचा प्रसाद. श्री रामकृष्ण हरी. चुकलाय तू?
श्लोक स्टडी कर.
अरे बापरे.
श्लोक, आम्ही तुला मिस करतोय.
Day to you.
बटाटाच आहे.
Thank you ताई.
हॅलो काका.
हॅलो.
छान अरेंजमेंट, जेवण पण खूप छान आहे, मस्त आहे एकदम. म्हणजे डॉक्टरांची, थोरात डॉक्टर गावात डॉक्टरांची सुंदर अरेंजमेंट केली. खूप छान झालेला आहे. सगळी ट्रिप मी फर्स्ट टाइम आलेली आहे, बट फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स खूप छान आहे. खूप आता ओढ लागले फक्त पाय वारीला निघण्याची, चालण्याची चालण्याची आणि विशाल लाडू एक number.
<laughs>
Very nice arrangement. The food is very good and very well planned.
आपल्या वारकरी संप्रदायातले आपले परममित्र Vishal shelar यांचा आज प्रकट दिवस आहे. त्यामुळे आपल्या वार वारकरी संप्रदायाकडून त्यांना सर्वांकडून लाख लाख शुभेच्छा.
शुभेच्छा.
असंच प्रेम माझ्या रामकृष्ण आहे, असाच प्रेम माझ्यावर राहू द्या.
रामकृष्ण हरी.
पुढच्या वर्षी वारीला पुन्हा माझ्या तेरा तारखेलाच येऊ द्या.
होय महाराजा.
होय महाराजा.
मस्त पुढे आणि ती पुढे जवळपास दहा ते बारा किलोमीटर जाते आणि अं, एकदम लोकांचा गर्दी तिथे वाढली असल्यामुळे ट्रा म्हणजे
पुंडलिक वर.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
मानसिक समाधान,
त्याला खूप खूप आशीर्वाद भेटू देत.
आमच्या दादाला खूप हे मिळून दे खूप. काय
तब्येतीने बारीक होऊ दे.
एकदम फिट आहे आमचा, एकदम सलमान खान. नाही ना, गोविंदा गोविंदा दादा आमचा, गोविंदा दादा.
जय हरी, जय हरी, जय हरी.
जय हरी विठ्ठल. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
तुमच्या खाली पण बघा.
अय्या, आपण काय करू?
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
खूप धावलो, फायनली आमचं दर्शन झालेलं आहे पालखीचं.
माऊलींच्या पालखीचं दर्शन झालं.
दर्शन झालेलं आहे, एकदम छान.
आम्ही खूप लेट होतो तरी पण खूप छान असं दर्शन झालंय आमचं.
जय हरी माऊली, हरी माऊली, माऊली माऊली माऊली.
घ्या घ्या.
टेम्पोली रेडे,
टेम्पोवाली बाई.
डबल डेकर टेम्पो आहे आमचा. वरती दाख.
ओम बसलाय.
अन्नदान हे फार मोठं आहे. तुमच्याकडे जी सेवा होतो या सेवेला शब्द अपुरे पडतील आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही आम्हाला छानपैकी दरवर्षी सेवा देता. यंदा हे त्यांच्या निमित्ताने ही मंडळी जे नियोजन करणारी मंडळी आहेत त्यांनी हे आमचं दुसरं वर्ष निश्चित जोपर्यंत हे पाय चालत दिंडीला येतील तोपर्यंत निश्चितच तुम्ही सेवा द्याल अशा अपेक्षा निश्चितच आम्ही बाळगतो. आणि या ठिकाणी तुम्ही अप्रतिम पुन्हा एकदा तुमचं जाहीर आभार आभार आणि अशीच सेवा तुमच्या हातात घडो आणि असेच आशीर्वाद तुमच्या आम्हाला असू द्या. पांडुरंग हरी विठ्ठल हरी पांडुरंग.
आता तुम्हाला सगळ्यांना खुश खबर देत आहे मी. इकडे बघा, सगळ्यांनी लक्ष ठेवा. खुश खबर, खुश खबर. आता पंढरपूर उतरल्यावर सात किलोमीटर चालत आहे.
अरे तसं नाही इथं.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी.
नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आज आपण पंढर पंढरपुरामध्ये विठ्ठलरायाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. आता सव्वा बारा झालेले आहेत.
बर्थडे निमित्त ही काढली होती आपण ही आषाढी.
आज आमच्या साहेबांचा वाढदिवस पण आहे आणि उद्या नऊ उद्या नववी आहे.
जय हरी.
आता दोन दिवसात एकादशी आहे, आषाढी एकादशी. बघा सुंदर कशी डिझाईन केली तुम्हाला दिसेल. छान साक्षात पांडुरंगाचं दर्शनच झालं आज आम्हाला पंढरपुरात. आनंद वाटला. साहेब, आपल्याला काय वाटतं?
खूप सुंदर. आज माझ्या वाढदिवसानिमित्त जो आज दर्शनाचा जो भाग झाला त्याची आज सगळे मिळून आपण चोपन्न ते पंचावन्न लोकांना आपण इथं दर्शनासाठी घेऊन आलात.
किती लोक आपण टोटल आलो इकडे आज? चोपन्न काहीतरी, पण
खरंच गावण साहेब, आज तुम्ही मानतो मी की गेल्या वर्षी
सुंदर दर्शन झालं. भगवंताची इच्छा होती सर्वांना इथे घेऊन येणे. आम्ही फक्त निमित्त मात्र हो देवा.
खरी गोष्ट.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
शॉपिंग चालले.
कसा प्रवास झाला? सुरुवात झाली. बाबा.